काय मग झाली की नाही तुमची पण तयारी? आता स्कूल परत रिओपन झालेले असल्यामुळे सकाळी लवकर उठा, मुलांचा टिफिन बनवा, त्यातल्या त्यात मुलांचं सगळं आवरा, हे असं चालू होतं. चला, आज ओवीच्या टिफिनसाठी मी बनवले होते मेथीचे पराठे. त्याची डिटेल रेसिपी मी याआधी पण शेअर केलेली आहे आणि तरी पण तुम्हाला मी त्याचा व्हिडिओ खाली टॅग करेन, तो तुम्ही बघू शकता. त्यानंतर ओवीचा स्कूलचा ड्रेस मिळाला होता, तिची पटपट अशी तयारी करून दिली जेणेकरून तिला स्कूलला जायला वेळ नको. आणि फायनल लुक बघू शकता, खूप सुंदर दिसत होती ती स्कूलच्या ड्रेसमध्ये. आणि स्कूलला जाताना ती रोज इतकंच प्रेम माझ्यावर करते. आज त्यातल्या त्यात दोन दिवस सुट्टी असल्यामुळे तिचं जास्तच प्रेम उतू चाललं होतं. या दोघांना टाटा बाय बाय केला आणि दिवसाची सुंदर अशी सुरुवात होते ती म्हणजे माझ्या अशा मस्त चहाने. आल्याचा मस्त असा चहा बनवून घेतला आणि निवांत असा दोन घोट पीत बसले. असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.